विहिरीचं आज ना कडे भरायला चालू आहे, खाली मुरुम म्हणजे हे टाकी तिथं. तर हे बघा असं टाकलंय बघा, ते नळीने वरून घेते तर वरी माल खाली तिथं आणि खाली तिथून येते बघा. हे बघा असं एवढं झालं आहे. आणि कारण तिथं माती वरून पडली होती तर ते सकाळपासून मी काढत होती, आताची झाली काढायची. तर म्हणलं आता हे करा जायचं आहे, तर म्हणलं हे बघा सगळं टाकलं इकडून. हे असं इकडे बघा, ते तितक्या जगात पलीकडे दिसतंय का तिथं हे होतं बघा, माती होती ना कच्ची, ती अख्खीच खाली पडली. त्याच्यामुळं ते तितकं राहिले भरायचं, उद्या भरतो म्हणते ना ते. आता चौकोन सिमेंट म्हणजे अगोदर हे टाकले आडव्या ते लोखंड हातरल्यानंतर वरून सिमेंट आणि ते भर टाकले. आता उद्या कडं हातरणार आहे त्याच्यावरी. तर हे बघा एवढं झाले बघा, तशी काम म्हणजे सुरू झाले आता ते इतकं हे असं एक मोठा ढगारा लागला गड्या मातीसारखं. तुम्हाला दाखवते माती वरची मी किती टाकली खाली. थांबा एक मिनिट.
बास ना.
बरू दे की पाठी. होय
अरे जेवत नाहीस काय?
काय करते तर जेवायला देत नाही तर काय.
येऊन द्या. तवा नाही तवा नाही ठकली.
त्या पाण्यामुळेच झालं असं, नाही तर नसतं बघ हे झालं तर काय अवघडच केलं हे मी. बघा चालू आहे टाकायला कडं, असं टाकीत बघा. हे दिसलं का कडं टाकायला चालू आहे.
अरे
तिथून वरून सिमेंट खतून येते, त्या पाटीने घेतलं आणि इकडे कडीने टाकी देत बघा.
पाठी वर खाली
एवढं टाकले ते आता ते बघा इतकं झालं. आणि इथं राहिलं ते म्हणजे मातीचा ढिगारा पड्या आणि त्या उचलताच नाही आता, ते उचलून टाकायचे.
पाठी चल माल
ते एकटेच काहीतरी बोलत आहेत हा,
एकलं बोलते ते.
तसं काय होतं त्यातून अडकत काय ते. वय मामा इकडं टाकायला काय मुरू खाली पडी ढिगारा तेवढा टाकलाय, कारण आता पाठीने व्हायचं बी सोपं नव्हतं ना.
अडचण होता आता.
इथून ढिगारा इकडं कसं यायचं, पाय बी सटकन म्हणून काय केलं डायरेक्ट विहिरीत टाकून दिली. नंतर अजून खाली खांदल्याच्या नंतर निघणच ना ती, कारण लईच मोठी काही किती पडली तर ढिगारा केवढा मोठाच असला एकदम, जवळपास दोन एक ट्रॅक्टर तर असेल बघा, तेवढी ढकलली खाली आज दिवसभर खोऱ्याने काही हाताने काही, तर हातसुद्धा हे झाले तर. तर आता झाली तेवढंच टाकायचं राहिले, तर उद्या टाकून घेते ते, कारण हे आता झालं बघा. आता खाली सिमेंट हातरायचं झालेलं आहे सगळंच. हे बघा असं हातरलंय हे.